कोंबडी चोर डबल गद्दार, ठाकरेंनी राणेंबरोबर कुणावर डागली तोफ? ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे सध्या कोकण दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात सावंतवाडीतून बोलताना ठाकरेंनी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शिंदे गटातील नेत्यांवर जोरदार हल्ला चढवला. ठाकरेंनी भाषणाच्या सुरुवातीलाच कोंबडी चोराची पिसं तुम्हीच काढलीस असं विधान करत नारायण राणेंचे नाव न घेता त्यांना डिवचलं. त्यासोबतच डबल गद्दार असा उल्लेख करत त्यांनी शिंदे गटातील नेत्यावर टीका केली. इथला डबल गद्दार दीपक केसरकर, गद्दाराचा शिक्का कधी आयुष्यात पुसला जाणार नाही. दर आठवड्यांनी ते शिर्डीला जातात, पण कोणत्याच पक्षावर त्यांची श्रद्धा नाही आणि पक्षात थांबण्याची सबुरी. यांच्या नसानसात गद्दारी भरली आहे. त्यामुळे गद्दार हा गद्दार असतो, तो कधी इमानदार होऊ शकत नाही, अशी घणाघाती टीका ठाकरे यांनी नाव न घेता दीपक केसरकरांवर केले. ठाकरे यांनी यावेळी गोळीबाराच्या घटनेवर देखील भाष्य केलं. परवा जो गोळीबार झाला, पण कोकणाला शिवसेनेनं कसं वाचवलं, तुम्ही कसे वाचला आहात, तेव्हा विनायक राऊत सारखी माणसं निवडून दिली नसती तर कोकणची काय अवस्था झाली असती. त्याचवेळी तुम्ही गुंडांना ठेचून टाकलं, त्यामुळे आता जी काय वळवळ एका मतदारसंघात उरली तिचा देखील यावेळी सुपडा साफ करायचा आहे. कोकण पूर्ण साफ करायचा असा निर्धारच ठाकरेंनी जाहीर केला. तसेच मोदींच्या मंदिरात साफसफाई करतानाचे फोटो आलेत ना, चकचकीत लादी आणि ते लादी पुसतात, तसाच झाडू घेऊन आता एक मतदारसंघ साफ करायचा. सावंतवाडी तर करायचे, बाकी वैभव तर बसलेलाच आहे. विनायक राऊतांनी लोकसभेतही साफ केलंय असं ठाकरे म्हणाले.